तू ये ग, तू ये ग, समतेच्या घरात ये ग. तू ये ग, तू ये ग, करुणेच्या दारात ये ग. तू ये ग, तू ये ग, स्वातंत्र्याची भूमिका घे ग. जातीपातीचा आहे कहर, मनुस्मृतीचे मनी विचार. जातीपातीचा आहे कहर, मनुस्मृतीचे आज विचार. जातीपातीचा आहे कहर, मनुस्मृतीचे मनी विचार. संविधानाने दिलेले ते अधिकार तू घेण्यासाठी, तू घेण्यासाठी तू ये ग, तू ये ग, तू ये ग, तू ये ग. समतेच्या घरात ये ग, करुणेच्या दारात ये ग. तू ये ग, तू ये ग. कुटुंबाचा तू आहे आधार, कुटुंबाचा तू आहे आधार, मुलांनाही तू दे संस्कार. कुटुंबाचा तू आहे आधार, मुलांनाही दे संस्कार. देशाचा आणि समाजाचा, देशाचा आणि समाजाचा करण्यासाठी उद्धार. तू ये ग, तू ये ग, तू ये ग, तू ये ग. अहिल्यानी झलकारी, हातात घ्या तलवारी. अहिल्यानी झलकारी, हातात घ्या तलवारी. सत्तेची चाबी घेण्यासाठी तू ये ग, तू ये ग. समतेच्या घरात ये, करुणेच्या दारात ये. तू ये ग, तू ये.
ग, तू ये ग, तू ये ग.